आनंदीबाई सरदेसाई हायस्कूल, साळोखे नगर, कोल्हापूर येथील चतुर्थ श्रेणी कर्मचारी दोन दिवसांपासून उपोषणास बसले आहेत. संस्था चालकांचा मनमानी कारभार आणि खतपाणी घालत असलेले मुख्याध्यापक यांच्या मानसिक त्रासाला कंटाळून काशीनाथ चांदणे आणि दत्तू पोसलू चौधरी या कर्मचारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसले आहेत.
आमच्यावरती अन्याय झालेला आहे. आम्ही चार वेळेस उपोषण करून देखील आमचे प्रत्यक्षात कामाची अंमलबजावणी झालेली नाही. आमचे शाळेचे साहेब म्हणतात की कुठल्याही अधिकाऱ्याकडे जावा तुम्ही, अधिकारी आमच्या खिशात आहे म्हणून तुम्हाला कुठलेही आम्ही न्याय मिळवू देणार नाही. आमच्याकडं सगळं लेखी रेकॉर्ड असून प्रत्यक्ष अधिकारी आमच्याकडे लक्ष देत नाही, आमच्या कामाची प्रत्यक्षात अंमलबजावणी करत नाही आज अखेरपर्यंत. म्हणून आम्ही इथं उपोषणाला बसलेले आहे. उपोषणाला आम्ही आमच्या मागण्यांची प्रत्यक्षात अंमलबजावणी झाल्याशिवाय आम्ही इथनं उठणार नाही. आमचं इथं जीव गेलं तरी चालेल, तरी आम्ही इथनं उठणार नाही.
शिक्षण संचालकांकडून या संदर्भात संस्था प्रमुख आणि मुख्याध्यापकांना तात्काळ कार्यवाहीची सूचना केली असताना देखील त्या संदर्भात कोणतीही पावलं संस्था प्रमुख आणि मुख्याध्यापक उचलत नाहीत, म्हणून या कर्मचाऱ्यांनी उपोषणाचा पर्याय निवडला आहे.